नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिव्यांग शक्ती महत्त्वाची सूचना, 80 ते 100% दिव्यांगत्व असलेल्यांना ई सायकलचे वाटप आहे. तरी लाभार्थ्यांनी आपले Aadhaar card, ration card, UDID card, प्रमाणपत्र व फोटो घेऊन उपस्थित राहावे. अधिक माहितीसाठी सुनील निंबाळकर 7517018649. यासारखी आणखी पोस्ट पाहण्यासाठी आणि दिव्यांग शक्तीमध्ये सामील होण्यासाठी येथे क्लिक करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला नक्की पाठवा. जय हिंद.